नमस्कार. श्रीयुत नारायण पाटणकर यांच्याशी भेट, पुणे. अनामिक आत्मज्ञानाला नमस्कार. काही दिवसांपूर्वी श्री नारायण पाटणकर हे पुण्यास विश्रांतीसाठी आपल्या मुलीकडे आहेत असे कळले आणि प्रकृती स्वास्थ्याच्या चौकशीसाठी आम्ही तीन मित्र मुंबईवरून थेट त्यांची भेट घेण्यासाठी पुण्याला गेलो खरे, पण पुढे गप्पांचा ओघ सहजच अद्वैताकडे वळला आणि हा बोधप्रद संवाद अभ्यासांपुढे ठेवावा या विचाराने हे टिपण देत आहे. प्रश्नकर्ता म्हणजे आमच्या तिघांपैकी एक, काय कशी आहे तब्येत? पाटणकर, अहो प्रकृतीचं काय विशेष, ते चालायचंच, त्याकडे तेवढं लक्ष द्यायची गरज नाही. डॉक्टर तुम्हाला पेशंट बनवतात म्हणजे काय, म्हणजे उपचार चालू असेपर्यंत तुमच्यात पेशंट पेशन्स असावेत एवढंच. आम्ही तिघेही एकमेकाकडे पाहतोय. ज्यासाठी आलो होतो त्या प्रश्नाची वासलात पाटणकरांनी एका वाक्यात लावली. आता काय बोलायचं आणि विचारायचं तरी काय, या संभ्रमात आम्ही असताना त्यांचा ज्ञानझरा वाहू लागला. मुळात बायोलॉजिकल आणि नॉन बायोलॉजिकल तुम्ही समजून घ्या. आपण आत्मा आहोत अशी ज्याची धारणा झालेली असते तो नॉन बायोलॉजिकल, आणि आपण शरीरच आहोत असं जो समजतो तो बायोलॉजिकल. स्वतःला बायोलॉजिकल समजणं ही सामान्य व्यवहारात चूक नाही, कारण तिथं अजून आत्म्याची जाणीव नाही. परंतु उगाचच ज्याला जाणीव आहे त्याने आणि ज्याला जाणीव नाही त्यानेही एकमेकाची अवहेलना करणं हे चूक आहे. इथं श्रेष्ठ कनिष्ठ हा भाव टाळावा. आपण मर्यादेत बायोलॉजिकल पातळीवर असताना अमर्यादतेचा ध्यास कुणी जर घेत असेल ना आणि तसे कोणी वागत असेल तर ते स्वागतार्ह आहे. अहो तुम्ही एके ठिकाणी म्हणता भारताला जगद्गुरू व्हायचे असेल तर अशा व्यक्तींचे कौतुक करून त्यांना शाबासकी देणं गरजेचं आहे की नाही? अहो तुरुंगात जन्मलेला श्रीकृष्ण निरपेक्ष भावाने आयुष्य जगून जगद्गुरू होऊ शकतो हे ध्यानात घ्या. मग आमच्यातल्या एकाने प्रश्न विचारला, अहो पण आम्हास नुसते शरीर नाही, हे मन, त्यातील भावना, तो कल्लोळ. पाटणकर सांगतात, सांगतो, मनात भावना येतात, येतात जातात, बदलतात, म्हणजे त्या विकारी आहेत हे लक्षात घ्या. तिकडे लक्ष देऊ नका. सूर्य आणि प्रकाश स्वीकारा, सूर्य आणि प्रकाश स्वीकारा, बाकी त्याचं पाण्यात पडलेलं हलणारं प्रतिबिंब पाहू नका. मन, बुद्धी, अहंकार या सतत बदलणार बदलणाऱ्या गोष्टी टाळा, कारण ते विकारी आहेत.
आत्मा आणि जाणीव शक्ती स्वीकारा. असा जो जगेल त्यास म्हणावे, एक तुही आत्मवान बेटा बाकी सब कंगाल. एक तुही आत्मवान बेटा बाकी सब कंगाल. आता आमच्या बुद्धीची कंगाली लपवण्यासाठी आणि गंजलेल्या मेंदूला उत्तेजना मिळण्यासाठी आम्ही एक एक नारळाची वडी तोंडात टाकली, तेव्हा तेवढाच मेंदूला थोडासा ब्रेक. पुन्हा पाटणकर सुरू झाले. हे बघा, ईश्वराने सर्व देह जे बनवलेले आहेत त्यामध्ये पोकळी आहे. पोकळी याचा अर्थ प्रोटॉन, इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन आणि मध्ये म्हणजे पेशींमध्ये सुद्धा वॉइड आहे. ही पोकळी म्हणजे ख म्हणजेच आकाश आहे. कम ब्रह्म, याचं उत्तर खम ब्रह्म. ब्रह्म म्हणजे काय? ब्रह्म म्हणजे पोकळी. जिथे जिथे पोकळी आहे तिथे तिथे ब्रह्मप्रकाश आहे आणि तो ब्रह्मप्रकाश म्हणजेच ब्रह्मज्ञान आहे आणि तीच आत्म्याची दृढबुद्धी म्हणजे जाणीव शक्ती आहे. हो, थोडं समजतंय आम्हाला, पण नाही हो, सोपं आहे. जे आत आहे तेच बाहेर आहे. पोकळी तेच करते ना. आतलं बाहेर टाकणं, बाहेरचं आत घेणं हेच ब्रह्माचं काम. हे जो पाहू शकेल त्याला हे कळेल की आपण श्वास घेतो म्हणजे काय करतो, तर ब्रह्मचेतना आत घेतो आणि श्वास बाहेर टाकतो म्हणजे काय, की जे कार्बनसारखं विषारी द्रव्य आहे ते बाहेर टाकतो. ही क्रियाच मुळी चैतन्य शुद्ध आत्म्याची आहे. श्वास घेणं आणि बाहेर सोडणं ही क्रिया चैतन्य शुद्ध आत्म्याची आहे. म्हणून आपण प्राणवायू आत घ्यावा आणि मनाचे जे कंडिशनिंग म्हणजे कार्बन आहे ना, ते बाहेर सोडावे. आणि जेव्हा सारे मल निघून जाईल तेव्हा ते शुद्ध स्वरूप आपणाला दिसेल आणि आपण कसे मुक्त आहोत ते कळून येईल. अहो पण आपण न पाहता परंपरेनं आलेलं स्वीकारतो बघा. कुठलीही गोष्ट धृतीने तपासल्याशिवाय स्वीकारू नये. असे केल्याने धृतीने तपासल्यावर उमगेल की आपण केवळ आणि केवळ ब्रह्मतेज आहोत आणि त्यामुळे अन्य कुठल्याही गोष्टींचा स्वीकार करता येणार नाही. ह्यालाच म्हणावं फ्री फ्रॉम कंडिशनिंग, म्हणजे बिनशर्त मुक्तीचा मार्ग. आलं का लक्षात? मग आम्ही, अहो आम्हाला तुमचं पटतं, पण भक्ती मार्ग जवळचा वाटतो, मनात भक्ती. तितक्यात पाटणकर म्हणाले, अहो तुम्हाला सगुणाचा अनुभव घ्यायचा असतो म्हणून तुम्ही मूर्ती घडवता ना, नाहीतर काय तो दगडच. अहो पण पण मग आमच्या भावभावनांचं काय? मूर्ती पाहून भाव निर्माण होतो.
खरं सांगू का, भावभावना आतल्या विकारातूनच निर्माण होतात. अहो विकार कसं काय म्हणता तुम्ही? हो विकारच. जी गोष्ट तुमची स्थिरता म्हणजे आतल्या चैतन्याची स्थिरता नष्ट करते ती विकारीच, ती विकारीच असते. मग ते प्रेम असो वा द्वेष, राग, लोभ, मत्सर काही असो. आता मला सांगा, नमस्कार म्हणजे तरी काय हो? नमस् आकार. तुम्हाला नमन करण्यासाठी आकार हवा असतो असतो ना? पण खरे नमन म्हणजे तरी काय? न मन, मन नाहीच. आता नमस्कार आणि नमन हे एका पाठोपाठ आलेले बाउन्सर डोक्यावरून जात असतानाच पुन्हा पाटणकर सुरू झाले. अहो मन म्हणजे तरी काय? मन म्हणजे मनोद्रव्य, त्याला सलील म्हणतात, तरंगयुक्त जल. ते तरंग समजणं महत्वाचं. तीच मृगया, तोच खेळ. म्हणजे काय? अमन होणं महत्वाचं आणि मनोव्यापार थांबवणं महत्वाचं. एकदा एक शिष्य शंकराचार्यांना विचारतो, हा आत्मा जाणायचा कसा? तेव्हा ते म्हणतात, जोपर्यंत तुम्ही हे अन्नमय, मनोमय, ज्ञानमय, आनंदमय सारे कोश भेदत नाहीत ना, तोपर्यंत तुम्हाला तो आत्मा दिसणार नाही. मी नाही, स्व आहे. लक्षात घ्या, मी नाही स्व आहे हे जाणणं महत्वाचं, बाकी काही महत्वाचं नाही. आणि गुरुचे काम तरी काय हो? अज्ञान दूर करून प्रकाश देणे. लक्षात आलं का गुरुचं काम? अज्ञान दूर करून प्रकाश देणे. पण आपण काय, ही आपण जे माणूस आहे ना, तो विभाजन करतो, डिस्टॉर्ट करतो. आपण जमिनींसाठी सुद्धा भांडतो. सात बारावर आपलं नाव आलं की जमीन आपली आणि गेलं की आपली नाही. काय हे? अहो जमीन तर तिथेच आहे, आपल्याला असतं तसं दिसत नाही. खरंच जमीन आपली आहे का? सब भूमी गोपाल की, कसला मालकी हक्क? <coughs> मी ना कुणाचा मालक ना कुणाचा सेवक, मी अखंड आहे. अखंड अस्तित्वाची जाणीव महत्वाची. सूर्य आणि प्रकाश एकच आहेत हे समजलं पाहिजे. The real म्हणजे काय? हे सारं खोटं आहे हे समजणं म्हणजे रिअल. आणि निर्गुण निराकारात स्थापित होणं हे जमलं पाहिजे. पण हे आम्हाला कसं जमेल? चिंतन आवश्यक आहे. पाटणकर, तुम्ही जशी शब्दांची फोड करताना, अहो तीही चिंतनातूनच येते. कधी कधी बघा, शांत बसून शब्दांची फोड करताना गमतीशीर अर्थांचा बोध होतो. एकदा असाच कमळ या शब्दावर विचार करताना अशी फोड झाली की क मलहा, मळ कुठे आहे?
ते चिखलात उमललेलं आहे. कमळ हे चिखलात उमललेलं आहे, पण त्यावर चिखल म्हणजे मल नाहीच. मन तसं व्हायला हवं. अनेक भावभावनांचा चिखल मुळाशी असला तरी मन शुद्ध सोजवळ कमळासारखं असावं. आता ही सुंदर मनोवेधक फोड आम्ही ऐकत होतो आणि ऐकता ऐकता आणखी काहींचा वर्षाव झाला. म्हणजे मार्ग, ग मारल्यावर जो दिसतो तो मार्ग. व्यवस्था, व्यवस्था लावायची असेल तर आस्था हवी. ताटी, ताटी उघडा ज्ञानेश्वरा म्हणजे काय हो? मला आतलं दाखवा ज्ञानाच्या ईश्वरा. ताटी उघडा आणि मला आतलं दाखवा ही विनंती आहे. Impossible has implied possibility in it. Impossible has implied possibility in it. I don't know means what? I don't know means I don't know I. मीच मला म्हणजे माझ्यातल्या खऱ्या स्वला ओळखत नाही. आयडेंटिटी टू इन्फिनिटी आणि इन्फिनिटी टू आयडेंटिटी हाच आगम निगम. आता हे सगळं डायजेस्ट करणं थोडंसं कठीणच होतं, पण मागून वहिनीसारख्या अल्पोपहारासाठी बोलवत होत्या, त्यांचा तो प्रयत्न सफल झाला आणि पाटणकरांनीही त्याला मान्यता दिली. त्यानंतर आम्ही त्यांच्याबरोबर अल्पोपहार केला आणि निघालो. आत्मवान पाटणकरांना पुन्हा तब्येतीची काळजी घ्या वगैरे काही सांग सांगण्याचा धीर काही आम्हाला झाला नाही. आणि निरोप देताना पुन्हा पुन्हा एकदा नारायणवाणी बरसली. पाटणकर म्हणाले, समाधान म्हणजे समत्वाच्या अधीन असणं. अहो तीच समाधी. जो जागेपणी समत्वाच्या अधीन असतो तो आनंदात असतो, तो आत्मानंदात असतो, तो समाधीत असतो. हाच आनंद जगद्गुरु श्रीकृष्णाने आयुष्यभर भोगला. सगुण साकार आणि निर्गुण निराकार असे विश्वसी माझे घर, अशी ज्याची मती स्थिर. आता इथे मती स्थिर म्हणजे धृती, विवेकशक्ती ती स्थिर पक्की होणं हे महत्वाचं. आणि असं होईल तरच किंबहुना चराचर आपणची जाहला ह्या माऊलींच्या वचनास सार्थ सार्थ सार्थकता आपण प्राप्त करून देऊ. आणि तेव्हाच अमृतातेही पैजा जिंके असे मराठीचं सुवर्णरूप आपल्या समोर येईल. आता जे कायम अद्वैतात आहेत, अद्वैतात अगदी स्थित आहेत, ते या लेखाला आपलं नाव कसं देतील, म्हणून फोन करून मी त्यांना विचारलं की ह्याचं शीर्षक काय असावं किंवा आपलं नाव देऊ का? तेव्हा ते म्हणाले अजिबात नाही. आणि त्यांनी ते शीर्षक सांगितलं. ते म्हणाले लक्षात घ्या, इथं नारायण पाटणकर नाही आणि तुम्हीही नाही. Salute the nameless flame of understanding. अनामिक आत्मज्ञानाला नमस्कार. पुन्हा एकदा सांगतो, अनामिक आत्मज्ञानाला नमस्कार. Salute to the nameless flame of understanding. आणि त्यापुढे ते असं म्हणाले, आजच्या अभिजात मराठीसाठी हे सर्व चिंतन वाचकांनी जरूर जरूर हार्दिक प्रेमाने वाचावे आणि आपल्या ग्रुपसाठी ते आम्ही आता ऑडिओ करून पण पाठवत आहोत. धन्यवाद. त्या अनामिक ज्ञानाला धन्यवाद. नारायण पाटणकरांना धन्यवाद. हरिओम.